नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की वास्तुशास्त्र. आपण वास्तुशास्त्रावर वेब सिरीज चालू होती आणि वास्तुशास्त्राविषयी माहिती मी आपणास सांगत होते. तर या वास्तुशास्त्रामध्ये आपले घरं जे आहेत, आपण रेडीमेड म्हणजे बांधलेले घरं विकत घेतो किंवा पूर्वी पूर्वजांनी जे आपले घरं बांधून ठेवलेत त्याच घरामध्ये आपण राहतो. मग या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर त्याला पर्याय काय करायचा न, म्हणजे त्या घराची पाडझाड न करता किंवा मग त्याला पाडून नवीन बांधणं शक्य नसतं, म्हणून त्यातच आपण वास्तुदोष काय करायचा आहे, निवारण करायचं आहे. तर यासाठी मी आज काही उपाय आपणास सांगणार आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा व्हिडिओचा विषय आहे की वास्तुदोष निवारण. जर आपल्या वास्तूचं म्हणजे आपल्या घराचा जर दरवाजा दक्षिणमुखी असेल तर त्या दरवाजाच्या खाली म्हणजे त्या उंबऱ्याच्या खाली आपल्याला चांदीचा पातळ पत्रा लावायचा आहे. याने काय होतं तर आपल्या वास्तूचं जे दक्षिणमुखी दरवाजाला जो दोष लागलेला असतो तो काय होतो, तो निवारण होत असतो. त्याचप्रमाणे आपला जिना जर मूळ उत्तर म्हणजे पूर्व उत्तर बाजूस असेल तर नैऋत्य बाजू तेवढी जड करता येईल तेवढी जड केली गेली पाहिजे. अर्थात वास्तुरचनेत बदल न करता. जर बोर आणि विहीर चुकीच्या दिशेने असेल तर त्याचे कायम दुरुस्ती बदल करेपर्यंत वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये नैऋत्य भिमुख पंचमुखी हनुमानाची जी फ्रेम आहे म्हणजे फोटो आहे, पंचमुखी हनुमानाचा फोटो आपण लावायचा आहे. त्याचप्रमाणे जर आपली विहीर जर चुकीच्या ठिकाणी असेल आणि ती आपल्याला बुजवणे शक्य नसेल तर तिच्या भोवती एक उंच जाड भिंत म्हणजे चारी साईडने आपण भिंत बांधून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा जो दोष आहे तो काय आहे तर आपल्याला लागणार नाही. त्याचप्रमाणे आपली जी वास्तू आहे त्या वास्तूमध्ये जर पश्चिम दिशेत जर खूप मोकळी जागा असेल, पश्चिम दिशेत जर खूप मोकळी जागा असेल तर ती पुत्रास हानिकारक असते. आपल्या वास्तूच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये म्हणजे आपली जी वास्तू आहे त्याच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये जर खिडकी असेल तर ती आपणास हानिकारक असते. त्यासाठी खिडकी कायम बंद ठेवून तिला पडदा लावायचा आहे. ती खिडकी काय आहे वापरात घ्यायची नाही. त्याचप्रमाणे नैऋत्य दक्षिण अगर नैऋत्य पश्चिममध्ये जर आपलं गेट असेल तर तेही हानिकारक असतं. त्यासाठी ते गेटही आपण घेऊ नये. त्याचप्रमाणे दक्षिणमुखी वास्तूस प्रवेशद्वार आग्नेयस असले तरी चालेल. म्हणजे जे प्रवेशद्वार दक्षिणेस आहे त्याचा जर आपण क्रॉसमध्ये जर आग्नेयस ठेवलं तरीही चालतं. त्याचप्रमाणे आपण काय करायचं आहे की वास्तूवर अभिचार कर्माचे निवारण करण्यासाठी कृत्यनाशक यंत्र स्थापित करायचं आहे. आपली जी वास्तू आहे त्याचा दोष जर आपल्याला घालवायचा असेल तर आपल्याला अभिचार कर्माचे निवारण करण्यासाठी काय करायचं आहे, कृत्यनाशक यंत्र जे आहे ते स्थापन करायचे आहे. तर द्वारनाशक तोरण म्हणजे जे तोरण एक मिळतं की जे द्वार आपल्या दरवाजामध्ये जो दोष लागलेला आहे ते द्वारनाशक तोरण जे आहे ते आपल्या दरवाजाला बांधून आपण त्याच्या दोषाचे निवारण करू शकतो. त्याचप्रमाणे दुर्गा यंत्र 108 वेळा अभिमंत्रून प्रवेशद्वारावर आपण लावू शकतो. यानेही आपल्या वास्तूचा दोष काय होतो तर नाहीसा होतो. त्याचप्रमाणे ताम्रपत्रावर स्वास्तिक यंत्र पृष्ठभागावर उभारलेल्या आकृतीत ते आपल्याला देवघरात ठेवायचे आहे, त्यानेही आपला वास्तुदोष कमी होतो. आता या झाल्या आपल्या वास्तूविषयी. तर काही शेतीविषयीही आपल्याला दोष असतात. आपली जी शेती आहे त्या शेतीच्या दक्षिणेस रस्ता असू नये, त्याने काय होतं तर शेतीस दोष होतो आणि पिकामध्ये अडचणी येतात. त्याचप्रमाणे शेतीचा उतार जो आहे तो उत्तरेकडे अगर पूर्वेकडे असावा, म्हणजेच ईशान्येकडे असला तरीही चालेल. हा उतार जर या उलट असेल तर ते आपल्यास दोषकारक ठरते. त्याचप्रमाणे शेतीच्या मधोमध म्हणजे शेतीच्या मधून रस्ता नसावा. जर नाविलाज असेल तर मोठा रस्ता न ठेवता एक पायवाट ठेवावी. त्याचप्रमाणे पेरणी करताना, आता पेरणीचेच दिवस आहेत, पेरणी करताना नेहमी पूर्वेकडून पश्चिमेकडे करावी. आता आपण आपल्या शेतीच्या दिशेनुसार करत असतो, परंतु पेरणी ही नेहमी पूर्वेकडून पश्चिमेकडेच केली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे शेतीच्या वापरासाठी पाण्याचा जो आपण पाट आहे तो ईशान्येकडून अगर पूर्व पश्चिम अगर उत्तर पश्चिममधून असला तर हितकारक ठरतो, म्हणजे फायदेकारक ठरतो. त्यासाठी प्रयत्न आपण करायचे आहे. त्याचप्रमाणे जनावरांसाठी जो गोठा आपण ठेवतो तो वायव्य व पश्चिम दिशेला असावा, म्हणजे जनावरांचे तोंड जे आहे ते उत्तरेकडे असावे आणि ते जर शक्य नसेल तर पूर्वेकडेही चालते. त्याचप्रमाणे आपल्या शेती कामासाठी जे मजूर आपल्या शेतीत काम करतात त्यांचे घरं आहेत, त्यांची जे झोपड्या आहेत त्या आग्नेय व पश्चिम दिशेला असावे, पण नैऋत्येकडे अशा झोपड्या बांधू नये. मजूर कमजोर, आळशी आणि हानिकारक होतात.
किंबहुना ते मालकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे आपली जी जनावरे आहेत, गाय बैल जी जनावरे आहेत ती ईशान्य, नैऋत्य, दक्षिण दिशेला बांधू नये व त्यांचे तोंड दक्षिणेला असू नये. बाकी इतर दिशेंना चालते. त्याचप्रमाणे पेरणी अगोदर भूमिपूजन ईशान्य कोपऱ्यात करून घ्यावे. जेव्हा आपण पेरणी करतो त्याच्या अगोदर आपण भूमिपूजन करणं आवश्यक आहे. त्यासाठी गोमूत्राने ती जमीन सारून घ्यायची आहे आणि विड्याच्या पानावर सुपारी ठेवून पंचोपचार पूजा करून श्रीसुक्त व भूसुक्त म्हणायचे आहे. पेरणी मंगळवार, शनिवार किंवा अमावस्येला सुरू करू नये. अशुभ तिथीला पण पेरणी करू नये. एक शुभ मुहूर्त, एक शुभ तिथी पाहून पेरणी आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे पेरणी अगोदर घराची जी लक्ष्मी आहे तिने त्या शेतीला आपला एक प्रदक्षिणा करायची आहे आणि पेरणी करताना गायत्री अगर सूर्य मंत्राचा जप नित्य पूर्वाभिमुख राहून करायचा आहे. त्याचप्रमाणे शेतीची अवजारे म्हणजे शेतीसाठी जी अवजारे लागतात, ज्या जड वस्तू लागतात त्या नैऋत्य व दक्षिण दिशेस ठेवायच्या आहे. केव्हाही कधीही ईशान्येस ठेवू नये. त्यानंतर पहिल्या कापणीनंतर दुसरी पेरणी करताना पश्चिम अगर दक्षिण दिशेने सुरू करायची आहे. दुसरी पेरणी करताना धान्याचे पूर्व उत्तरेशिवाय किंवा इतर खोलगट म्हणजे जी आपण धान्य साठवण करतो ती पूर्व उत्तरेशिवाय किंवा इतर दिशेला करायची नाही. जी लोक फुलाची शेती करतात, जी लोक फुलबाग लावतात त्यांनी शेतीच्या पूर्वेस लाल, गुलाबी, उत्तरेस पांढरी, पिवळी आणि पश्चिमेस निळी व जांभळी फुले लावावीत. त्याने फुलशेती काय आहे तर खूप उत्पन्नकारक आपल्यास ठरते. त्याचप्रमाणे शेती काम करताना सूर्यास्तानंतर कोणतेही काम करू नये किंवा जनावरांकडून कोणतेही काम करून घेऊ नये, अशी आपला जो ज्ञानदान भाग 3 ग्रंथ आहे यामध्ये माहिती दिलेली आहे. तर या ग्रंथाच्या आधारे मी आपणास माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. वास्तुशास्त्राचा एकच व्हिडिओ आता समोरचा येणार आहे, त्यानंतर विषय बदलून व्हिडिओ येतील. तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि काही समस्या असल्या त्याही कळवा. ज्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.